नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत ग्रामीण भागातले विषय दाखवतोय. ग्रामीण भागाशी संलग्नित असलेला विषय आता सध्या उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये पोलीस ग्राउंडवर सुरू आहे. श्री तुळजाभवानी कृषी महोत्सव दोन हजार चोवीस सुरू आहे. आता इथं या कृषी महोत्सवामध्ये वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. मी तुम्हाला याच्यापूर्वी दोन विषय दाखवलेले आहेत, मात्र याचे प याच्याबाबत संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहेत. इथं जिल्हा कृषी अधीक्षक आपल्यासोबत आहेत, माने साहेब आहेत आपल्यासोबत. त्यांच्याकडून थेट आपण जाणून घेऊया नेमकं हे जे कृषी महोत्सव जे आहे याच्यामध्ये काय कशाचे दुकानं लागले, याचं उद्दिष्ट काय आहे आणि एकूण दुकानं किती आहेत वगैरे सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. TODAY SAMACHAR न्यूजमध्ये स्वागत आहे सर तुमचं.
नमस्कार,
तुमचं नाव सांगा सुरुवातीला. आणि
मी रवींद्र माने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धाराशिव. या ठिकाणी आपण श्री तुळजाभवानी कृषी महोत्सव दिनांक अठरा ते बावीस जानेवारी या दरम्यान आपण आयोजित केलेला आहे. मुळात या महोत्सवाचं आयोजन करण्याचा उद्देश असा आहे की आपण जसं आपण सांगितलं की ग्रामीण भागातले आपण स्टोरी करता, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना जे नवीन नवीन तंत्रज्ञान आहे ते शहरात येऊन बघण्यापेक्षा आणि किंवा इतर ठिकाणी जाऊन बघण्यापेक्षा अशा कृषी महोत्सवाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत ते तंत्रज्ञान पोहोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. इतर मोठ्या कृषी प्रदर्शनाच्या तुलनेत हे छो प्रदर्शन छोटं आहे, परंतु आमच्या परीनं आम्ही जे काही नवीन टेक्नॉलॉजी आहे ते सर्व इथं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. दुसरा, आपल्या स्टॉल आपल्या प्रदर्शनामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रोडक्ट आहेत. त्या शेतकऱ्यांना एक डायरेक्ट शेतकरी ते ग्राहक असं एक मार्केट मिळावं ह्या उद्देशाने सुद्धा हा कृषी प्रदर्शन आहे. तिसरा उद्देश आहे की आपल्याकडं महिला बचत गटाचं खूप मोठं जाळं जिल्ह्यामध्ये आहे. या महिला बचत गटांना सुद्धा ते काही जे प्रोडक्ट तयार करतात किंवा आज आपण फूड स्टॉल मोठ्या प्रमाणात इथं बघतोय, तर त्यालासुद्धा गिराईक मिळावं हा एक उद्देश आहे. कारण महिला सबलीकरण आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून खूप चांगलं काम या जिल्ह्यामध्ये उमेद असेल, एम एस आर एल एम असेल यांच्या माध्यमातून होते. शिवाय एन जी ओ आपल्याकडे महिलांच्या बाबतीत खूप चांगलं काम करतायत. तर हा एक मुख्य उद्देश या प्रदर्शनाचा आहे. या प्रदर्शनामध्ये आतापर्यंत आपण म्हणजे दोनशे बावीस स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. याच्यामध्ये कृषी निविष्ठा असतील, त्याच्यामध्ये कीटकनाशके, बी बियाणे असेल, खते असेल, आपल्याकडं पॉली हाऊस आहे, नंतर शेडनेट आहे, याशिवाय शेततळ्याचं जे अस्त्रीकरण आहे ज्याला आपण प्लास्टिक लायनिंग म्हणतो, असे विविध स्टॉल आपण या ठिकाणी लावलेले आहेत. याशिवाय कृषी विभागाचा जो स्टॉल आहे त्याचा नाविन्यपूर्ण असा कन्सेप्ट आहे की आपल्या जिल्ह्यामधले जे शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांनी जे निर्माण केलेले वेगवेगळे लावलेली पिकं आहेत किंवा त्यांच्यातून पिकातून आलेलं उत्पन्न आहे ते आपण इथं लाईव्ह सॅम्पल ठेवलेले आहेत. म्हणजे जे शेतकरी येत आहेत त्यांना इतर शेतकऱ्यांनी, प्रगतशील शेतकऱ्यांनी काय पद्धती वापरलेली आहे आणि त्याच्यातून त्यांनी कसं उत्पन्न जास्त मिळवलेलं आहे याची माहिती मिळावी हा उद्देश त्या स्टॉलचा आहे. याच्याशिवाय सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे जिल्ह्यामध्ये भूम, परांडा, वाशी हे दोन तीन तालुके जे आहेत त्याच्यामध्ये पशुधन खूप चांगलं आहे, दुधाचं कलेक्शन चांगलं आहे आणि आपल्या सर्वांच्या सुदैवानं आणि प्रयत्नानं यावर्षी आपल्याकडं जो आपला खवा आहे, कुंतलगिरीचा खवा, याला जी आय मानांकन मिळालेलं आहे. तर त्याचं मार्केटिंग व्हावं म्हणून आपण पशुधनही ठेवलेलं आहे. शिवाय डेअरीचे प्रोडक्ट ठेवलेले आहेत. याच्यामध्ये विशेष आकर्षण आपल्याकडं मुरा जातीचा जो काही रेडा आहे, म्हैसवर्गीय प्राण्यामधला, तर तो आपण ठेवलेला आहे. ज्याचा सिमेंटचा म्हणजे आपण आत्ता बघितलं तर आपण आर्टिफिशियल इन्सेमिनेशन ज्याला म्हणतो आपण, कृत्रिम रेतन आपण ज्याला म्हणतो, तर त्या माध्यमातून म्हैशी म्हशी भरवल्या जातात. तर त्या सिमेंटचा जर पुढचा विचार केला किमतीचा तर जवळजवळ एक ते दीड कोटीच्या दरम्यान त्या रेड्याची किंमत होते. कारण बऱ्याच जणांना वाटत असतं की दीड कोटीचा रेडा, पण
हां, बरेच जण असं म्हणतात की दीड कोटीचा रेडा आहे का ते?
येस, तर तशी किंमत होत नसते कधी. त्या सिमेंटच्या काउंटच्या अगेन्स्ट किंमत होत असते.
हां,
तर त्या सिमेंटच्या काउंटच्या अगेन्स्ट या रेड्याची किंमत एक कोटीच्या पुढची आहे. हे शंभर टक्के त्याच्यामध्ये जे काही सायंटिफिक किंमत ठरवण्याचं हे आहे माध्यम आहे, त्याच्या माध्यमातून त्या रेड्याची किंमत तेवढी आहे. याच्याशिवाय आपण या कृषी महोत्सवामध्ये आपल्या जिल्ह्याच्या गरजा ओळखून, आता आपल्याकडे तुतीची खूप मोठा लागवड होते आता सध्या, त्यामुळे आम्ही काल तुतीच्या बाबतीतलं लेक्चर ठेवलं होतं. याशिवाय आपल्याकडे आंबा आहे, द्राक्ष आहे, अशा फळबागा आहेत, तर या यांचं आपण काल व्याख्यान शास्त्रांचं ठेवलं होतं. आज आपण दूध उत्पन्नाचं व्या परिसंवाद ठेवलेलं आहे, त्यामुळे डॉक्टर मार्कंडे सर आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी मराठवाडा दूध डेअरी उभारली आणि खूप मोठं सक्सेस मिळवलेलं आहे, अशा बाळासाहेब गीतेंचं व्याख्यान आहे. उद्या आपण उद्याच्या सेशनमध्ये आपण जे आपल्याकडचे वेगवेगळे प्रक्रिया उद्योग आहेत त्याच्या खरेदीदार आणि विक्रेता यांचं संमेलन ठेवलेलं आहे की जेणेकरून त्यांना या ठिकाणीच मार्केट मिळावं, असे दोन तीन आपण वेगवेगळ्या पद्धतीचे परिसंवाद ठेवलेले आहेत. याच्याशिवाय काल सांस्कृतिकमध्ये म्हणजे कारण लोकांना इथं आल्यानंतरसुद्धा जे काही टेक्नॉलॉजी आहे ती पाहत पाहत एंटरटेन व्हावं या उद्देशानं आपण परवा दिवशी जे आपले जिल्ह्यातले लोकल इथले कलाकार आहेत त्यांचा आपण कराओकेच्या माध्यमातून एक मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवला होता. काल आपण जिल्ह्यामधील जे शालेय आपले सगळे विद्यार्थी आहेत त्यांचाही कार्यक्रम ठेवला होता. आज खेळ पैठणीचा आहे, उद्या महाराष्ट्राचे लोककला, असे वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत.
किती दिवस कार्यक्रम चालणार आहे?
हा आपला बावीस तारखेला याची सांगता होणार आहे. याच्या अठरा तारखेला आपली सुरुवात झाली, बावीस तारखेला सांगता होणार आहे.
सुरुवात किती तारखेला झाली?
याच्यात एक मुद्दा सांगत राहिले की ड्रोनची टेक्नॉलॉजी आता सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडं शेतीमध्ये लेबर खूप कमी आहेत आणि एवढी फवारणीसाठी लेबर आव म्हणजे कमी आहेत आणि फवारणीसाठी वेळही जास्त लागतो, त्यामुळे तो वेळ कमी करून लेबर वाचवण्यासाठी ड्रोन टेक्नॉलॉजी आपण या ठिकाणी दोन ड्रोन आणलेले आहेत, त्याचे डेमो चालू आहेत. शासनाची स्कीम त्याबाबत कोणती आहे त्याची माहिती आपण देतोय. अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण ह्या कृषी महोत्सवामध्ये काम करतोय. त्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्या शेतकऱ्यांचा सन्मान आम्ही उद्या ॲक्च्युली तो बावीस तारखेला ठेवला होता, परंतु तो एकवीस तारखेला आम्ही शिफ्ट केलेला आहे. तर उद्या प्रत्येक तालुक्यातील पाच शेतकऱ्यांचा सन्मान आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम कृषी महोत्सवामध्ये या दरम्यान होत आहेत.
प्रतिसाद कसा मिळतो? इथं स्टॉल आलेले आहेत, शेतकऱ्याचा प्रतिसाद कसा वाटतो किंवा इथं जे विक्रेते आलेले आहेत, उद्योजक आहेत किंवा दुकानदार असतील किंवा छोटे छोटे स्टॉल असतील, त्याबद्दल काय वाटतं?
आत्तापर्यंत म्हणजे दरवर्षी हा कृषी महोत्सव प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवला जातो, परंतु यावर्षी जर आम्ही कृषी महोत्सवामध्ये थीम वेगळी ठेवलेली आहे. आणि माझा असा अनुभव आहे या दोन तीन वर्ष दिवसाचा की बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत की सर दरवर्षीपेक्षा काहीतरी वेगळं आहे आणि टेक्नॉलॉजी नवीन आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना निश्चितपणे ते जाणून घ्यायची उत्सुकता असते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया तर खूप पॉझिटिव्ह आहेत. हा एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा, वेगवेगळ्या बाबी कव्हर केल्यामुळं असं नाही की बाबा आता काल एका शेतकऱ्याची प्रतिक्रिया होती की आम्ही मुळशी मोशीला गेलो किंवा बारामतीला गेलो, मोठे प्रदर्शन असतात, परंतु तिथे गर्दी एवढी असते की एखाद्या प्रॉडक्टची माहिती घेण्यासाठी त्यांना तिथे वेळ मिळत नाही किंवा पुढे जावं लागतं. तर या ठिकाणी तो वेळ मिळतोय त्यांना, कारण आपल्याकडचा जो फ्लो आहे लोकांचा, आपल्याकडं सर्व म्हणजे उमरगा, लोहारा, भूम, परंडा असे सगळ्या तालुक्यातून शेतकरी मोबाईलाइज करण्याचा आम्हीही प्रयत्न केलेला आहे. प्लस आपल्या सर्वांच्या माध्यमातून जे प्रचार झालेला आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांनी या ठिकाणी स्वतःहून व्हिजिट केलेली आहे. तर हा एक म्हणजे खूप चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांचा आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जे महिला बचत गटांचे फूड स्टॉल आहेत त्यांचं जर आपण प्रतिक्रिया जाणून घेतली तर त्यातसुद्धा खूप चांगला त्यांना यावर्षी प्रतिसाद मिळतोय.
हे महाराष्ट्रातून आलेले आहे तिथं का आपण जिल्ह्यातीलच आहे आपल्या फक्त?
नाही, आपण हा महोत्सव जिल्ह्यापुरता आयोजित केलेला आहे, परंतु आपल्याकडं फूड स्टॉल असतील किंवा इतर स्टॉल असतील ते पूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे काही म्हणजे शेजारच्या जिल्ह्यातून सुद्धा लोकं बघायला आले होते. आता काल लातूरचे लोक आले होते की कशा पद्धतीनं हा कृषी महोत्सव आयोजित केलेला आहे.
कृषी महोत्सव.
त्यात शासकीय विभागाचे लोक होते की आपल्याला करायचं आहे तर तो कशा पद्धतीने करायला पाहिजे, आणि शेतकरी होते की ज्यांच्या म्हणजे मीडियाच्या माध्यमातून जे काही बाहेर बातम्या गेलेल्या आहेत त्याच्यातून बरेच जण शेतकरीसुद्धा या ठिकाणी आले होते.
अच्छा, बघा, तर हे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने साहेब होते. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये पोलीस ग्राउंडवर इथं कृषी महोत्सव सुरू आहे आणि इथं नेमकं काय आहे, याचं उद्दिष्ट काय आहे, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेतल्या. दोनशे बावीसच्या वर हे तर दुकानं स्टॉल लागलेले आहेत आणि महाराष्ट्रातून इथं या कृषी महोत्सवामध्ये जे काही उद्योजक असतील, जे काही दुकान असतील, जे काही स्टॉलवाले असतील, बचत गटाच्या महिला असतील, त्यांनी इथं कृषी महोत्सवामध्ये सहभाग घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. ग्रामीण भागातील विषय कसा वाटला नक्की कळवा आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.